जावा तुम्ही तुमचा आराम करा.
ठीक आहे, येतोच मी.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, जावा तुम्ही जावा. आता काय करायचं?
माझं डोकं.
पुष्प देवाला तर मोठी जबाबदारी माझ्यावर दिले. मला डोसकंच काम. हा, माझा नवीन भाऊ वाकड्या, माझा लंगोटी यार, ए, जुना दोस्त. हा? अरे वाकड्या, हा? अरे वा, अरे वाकड्या, वाकड्या रे वाकड्या, कुठे हा?
पब्लिक मधनं नाही ना, कुठे नेतो? बाहेर आहे, बाहेर असेल कुठेतरी.
आवाजच येत नाही हा.
पब्लिक मधनं येईल.
कुठून येते बाहेर
कुठून तरी उठून येईल मध्ये.
अरे वाकड्या, ओलो ओलो, अरे कोण कोण मला वाटतं गेला.
हा. कुठं आहे?
अरे बाबा लवकर ये.
नाही इकडे.
अरे हॅलो,
हो तिकडे, हो तिकडे. नाही ना.
लवकर ये, लवकर ये.
बसून खाल्ली दगडावरी, बसून खाल्ली दगडावरी, मी वाट रसाळे घन दाट पाय उतल बघा काट.
लय दमलो, लय दमलो.
पाणी.
काय झालं तुला? लांबून आला म्हणून दमला का काय?
अरे येड्या काय सांगू तुला,
काय सांगू नको, काय झालं ते सांग.
अरे येड्या काय सांगू तुला, माझ्या जीवाचे हाल तुला.
तुझ्या जीवाचे हाल
अरे मग येड्या काय सांगू.
काय सांगू, काय सांगू नको, सांग.
अरे येड्या पंधरा दिवस झाले
पोचला
बायको माहेरी गेली माझी.
लय काय झालं रे?
अरे ह्या थंडीच्या दिवसात तुम्हाला पण माहित आहे बायको गावी गेला का.
सांगू नको, सांगू नको.
अरे नुसते माझ्या जीवाचे हाल, हे थंडीचा दिवस एकट्याला काय झोप लागते. आपला पंधरा दिवस एकदा ह्या कुशीवर माझ्या काय जीवाचं हाल.
नको सांग.
अरे पंधरा दिवसांत काय माझी बायको माहेरासून आली.
काय म्हणतो काय अगदी
अरे येड्या पंधरा दिवसांत आली, तिला जशी एसटीतनं उतरता वेळी बघितली माझ्या अंगाची लायलाय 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 झाली.
काय म्हणतो?
तिला बघता तिचा धावत धावत
तुझी बायको आहे का मी?
अरे तेवढ्यात बापूस पाठीमागून उतरला. त्याला बघून माझ्या हाता पायाची आग नुसती मस्तकात.
काय नाही करणार पंधरा दिवसांनी बायको आली, बापूस पण घेऊन आले.
आला तर आला, मला वाटलं आता दुपारी जाय, पण काय ना रात्री वस्तीला आला.
मग आग लागली काय?
म्हटलं ह्या म्हाताऱ्याला म्हाताऱ्याला बोललो दुपारी रात्री मस्त जेवाय बिवायला देतो, म्हातारा जेवणला झोपल, मस्त कोंबडा बिमडा कापला, वड बिड बनवलं, म्हटलं म्हातारा जेवायला झोपला.
मग होय
आजकालच्या जगात थंडीशिवाय याच्यातून चालतं. एक पॅक मारला की डोक्यात असं टाक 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 टाक. म्हातारा जेवायला झोपल.
मग झोपला नाही.
नऊ वाजले बायको भांडी बिंडी घासतात, बायको अंथरुणात गेली. मग काय माझ्या अंगाची परत लायला
वर बघा, होत नाही.
बायको जशी अंथरुणात गेली तसा मी पण आपला धावत नाही मग खाली बायको अंथरुणात बसतोय. तेवढा हा म्हातारा उठला आणि खोकला.
काय म्हणतोस काय?
म्हटलं एकदा झाला हा म्हातारा खोकतोय, दोनदा झाला हा म्हातारा खोकतोय, त्याला म्हटलं झालं तरी काय? काय सांगू तुला, म्हटलं बायकोला म्हटलं आता या म्हटलं म्हाताऱ्याची गटली उचलतो आणि बाहेर पडवीत नेऊन ठेवतो. आणि मग पंधरा दिवसांत बायको आली माझ्या का अंगाची आग.
हे पण बरोबर आहे रे.
हा?
अरे वाकड्या, अरे वाकड्या,
हे वाकड्या.
इकडे इकडे, अरे वाकड्या, इकडे इकडे,
हात दुखतो. हा हा, ही घेऊन यायला पाहिजे होतं.
तुझा लग्नाचा योग हात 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 रे बघूया, हात रे. ही देवी गेला ही झाला सकाळी हे कल्याण योग खरोखर तुझ्या लग्नाचा योगच नाही.
आता बघ सगळं चिकट चिकट, अगं चिकट चिकट नाही, चुना आणि तंबाखू लावून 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 घेतले. सकाळी उठला लावला, दुपारी दुपारी जेवला लावला, चाय पियाला लावला, काय झाला?
नुसता लावतोय, नुसता लावतोय, नुसता लाजवतोय. मी काय म्हणतो, तू आपला मग तिकडेच बघ, काय चान्स नाही दुसरा. आहे मी घाबरू नको, मी आहे.
मावशे
काय रे मेल्या, अरे काय झालं काय तरी?
मावशे, अगं मावशे हा मी काहीतरी आणलाय.
काय पुढे ये.
मावशे अगं सगळे खा म्हणताय, I love.
आवाज नाही आला, आवाज नाही आला.
बारा वाजले,
हो हो, वाजले वाजले.
व्हॅलेंटाईन डे चालू झाला. I love you.
काय लागली?
मला काय लाज वाटली? मावशे I love. अरे मला म्हणतोस तरी काय?
अगं मावशे मेले इंग्लिश.
अगं मावशे इंग्लिश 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 खरं खरंच इंग्लिश कुठे का ठेवलं?
हा हा इंग्लिश ठेवलं मावशे.
हा
आता शोधतेस तरी काय?
अरे मेल्या शिकाला
कुठं?
तू बोललास ना इंग्लिश, मी पण कधी कधी घेते.
हा
बस मावशीची माझी जोडी जमल. मग मावशी मावशी लगीन कधी करणार?
मोरे मोरे.
मावशे जसं गाणं घेतलंय आता म्हणशील हा लय भारी रे.
मग
अरे मेल्या, पण माझं लग्न झालंय.
वाट लावली तिने उभा ठेव केली, ही म्हणजे मेली माझं लग्न झालंय.
बापरे, अरे मग मला दोन पोरं आहेत.
मावशी दोन पोरं वाटत नाही.
मग अरे काय सांगू तुला, अरे माझं लग्न तुला माहिती नाही?
काय मावशी शपथ मला कोण बोललंच नाही.
अरे तुझ्या गावातला तर टेम्पो घेऊन आला होता.
माझ्या गावातला टेम्पो मावशी तुझ्या लग्नाला?
मग अरे तुझ्या गावातून तर टेम्पो आला होता, तुला माहिती नाही?
काय मावशी खरं नाही.
अरे मग कुठे गेली ती आजी? आजी तिथे जवळपास कुठं आजी दिसत नाही, लांब बसले काय? आजी आला होता की नाही लग्नाला? आली होती, आली होती, आली. मग
अरे आजी गेली होतीस तू?
हो हो, आली होती,
मेलीस मला नाही बोलीस ती.
गेली.
हा मी पण जेवत असतो.
अरे धीरज, कुठे गेला तो सागर?
सागर, अरे त्याला टेम्पो मध्ये जागा नाही ना, म्हणून तो टपावर बसून आला. काय रे सागर? अरे तो आला तर आला, पहिल्याच पंक्तीत जेवायला बसला. मग अरे लग्नात बुंदी ठेवली होती.
बुंदी?
मग अरे ह्या सागरनी पोट फुगेपर्यंत बुंदी खाल्ली. काय रे सागर, खरं की काय?
काय मग मावशी?
अरे भात कमी, नुसता बुंदीच खात होता. मग पोट फुगेपर्यंत बुंदी खाल्ली तर खाल्ली. आणि जाताना, अरे जाताना सगळ्या वराड्यांच्या नाकातले केस जाऊन गेला बघ.
काय सागर
काय वाटतं झोपला? अरे मेल्या, एवढं मोठं माझं लग्न झालं, तुला नाही माहिती?
अगं मावशी खरं माहिती ना मला.
काय सांगतो
मग मावशी मी का म्हणतो, आता आता तू करतेस तरी काय?
अरे मी कोकणात जाऊन गावागावात फिरते आणि समाजसेवा करते.
अगं मावशी समाजसेवा?
मग अरे तुला समाजसेवा माहिती नाही?
अगं नाही मावशी, तुला नाही माहिती.
अरे हा, तू इंग्लिश आहे ना.
हा
अरे इंग्लिश मध्ये तुझं काय ते सोशल वर्क, सोशल वर्क.
अगं मावशी सोशल वर्क, मग सोशल तेवढंच वर्क कर.
मग काहीतरी काय.
हो मावशी.